ठाणे महापालिका प्रशासक तथा आयुक्तपदाचा कार्यभार सौरभ राव यांनी आज सकाळी स्वीकारला आहे. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सौरभ राव यांच्याकडे ठाणे महापालिकेच्या प्रशासक आणि आयुक्तपदाची सूत्र सुपूर्द केली. सौरभ राव हे ठाणे महापालिकेचे बावीसावे आयुक्त आहेत. ठाणे महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव हे भारतीय प्रशासन सेवेच्या दोन हजार तीनच्या बॅचचे अधिकारी आहेत. ठाण्यात रुजू होण्यापूर्वी ते पुणे इथे सहकार आयुक्त या पदावर कार्यरत होते. सौरभ राव हे मूळचे उत्तर प्रदेशचे आहेत. त्यांनी लखनौ विद्यापीठातून राज्यशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेश इथे राज्यसेवेत तसंच भारतीय पोलीस सेवेत अधिकारी म्हणून काम केलं. दोन हजार तीनमध्ये सौरभ राव भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू झाले. दोन हजार चारमध्ये वर्धा जिल्ह्यात अतिरिक्त जिल्हाधिकारी या पदावरून प्रशासकीय सेवेची सुरुवात केली. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, नंदुरबारचे जिल्हाधिकारी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि नागपूरचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार त्यांनी सांभाळला. पुणे येथे जिल्हाधिकारी, पुणे महापालिकेचे आयुक्त, साखर आयुक्त, पुण्याचे विभागीय आयुक्त म्हणून त्यांनी काम पाहिले. ठाण्यात येण्यापूर्वी ते सहकार आयुक्त म्हणून कार्यरत होते.
ठाणे हा एक अत्यंत डायनॅमिक सिटी आहे आणि या सिटीच्या या सिटीमध्ये काम करण्याचा मला जे दायित्व देण्यात आलेलं आहे, तो माझ्यासाठी एक खूप महत्त्वपूर्ण दायित्व आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आवाहन आहे. आणि निश्चितरित्या या सिटी मध्ये काम करत असताना या सिटीचा डायनॅमिझम, या सिटीचे जे नागरिक आहेत त्यांचे ॲस्पिरेशन्स, त्यांची अपेक्षा तो पूर्ण करण्याचा मी सर्वकष प्रयत्न करेन. प्रोजेक्ट्स मीडियम टर्म आणि लाँग टर्म प्रोजेक्ट्स याच्यावर माझा फोकस राहणार आहे आणि हे प्रोजेक्ट्स आणणे, याच्यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या रेव्हेन्यूमध्ये इम्प्रूव्हमेंट करणे हा सुद्धा माझ्यासाठी एक महत्त्वपूर्ण चॅलेंज असणार आहे आणि माझा एक प्रायोरिटी एरिया असणार आहे.
बघ रे, कोण अजून? ओके.
ओके.